सोलापुरात अमित शहा विरोधात शिवसेनेची निदर्शने. काश्मीर येथे जवानांवर होणाऱ्या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या अमित शहा यांचा राजीनामा घ्या. भारतीय जवानांवर 78 दिवसात 18 वेळा काश्मीरमध्ये हल्ले झाल्याच्या निषेधार्थ आज सोलापुरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. सोलापुरातील चार हुतात्मा चौकात करण्यात आलेल्या निदर्शनावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. काश्मीरमध्ये जवानांवर होणाऱ्या हल्ल्याला अमित शहा हे जबाबदार असून तात्काळ पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी यावेळी शिवसैनिकांकडून करण्यात आली आहे.
आणि हे निष्क्रिय गृहमंत्री ते फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत. जवानांचा बळी जात आहेत. जे जवान दिवस रात्र आपल्या गस्त घालतात, सीमेवर गस्त देतात, आपलं संरक्षण करतात, आज तेच सुरक्षित नसेल तर आपला देश सुरक्षित कुठून राहील? या निष्क्रिय गृहमंत्र्याचा ताबडतोब राजीनामा पंतप्रधानांनी घेतलं पाहिजे आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे.
तो आगामी काळामध्ये जर अशाच पद्धतीने हल्ले होत असतील तर या सरकारला खाली घेतल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राहणार नाही.
भारताचे बोलगेवडे प्रधानमंत्री म्हणाले की नोटबंदीनंतर देशात कुठेही हिंसाचार होणार नाही, परंतु सीमेवर सोडा, नक्षलवाद्याकडे 3 AK-47 काल सापडल्यात आणि आपल्या सैनिकांचं रोज रक्त काश्मीरमध्ये सांडत आहे. 370 झालं, अमुक झालं, तमुक झालं, परंतु सैनिक ज्या देशात सुरक्षित नाही तिथं नागरिक काय असणार, हा आमचा सवाल आहे.